मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण आपल्या शेतात एकच झाड आलेलं आहे तुरीचं आणि त्याच्यावर आपण कसं तुटून पडलो, एकूण एक एकूण एक. ते असं म्हणतात ना, कधी नाही आलं पाण्यात ते आलं खाण्यात, तसं 2 वर्षांनी आमच्या शेतात झाड नाही तुरीचं <laughs> आता भेटलं आम्हाला. त्याच्यात मला पण अशा किडक्या किडक्या शेंगा भेटायला लागल्या ना, काय बोलू तुम्हाला. आणि ह्या वरून बघा, इतक्या हे एवढ्या मोठ्या भरल्या ना त्या त्याच्यामध्ये कशामध्ये?
गोटीमध्ये आणि कशामध्ये?
हां, त्याच्यामध्ये. काय बोलू आता, काय बोलू? खडू सांगणं चालले आता मी झाडाखाली पाणी प्यायला.
नीचे देख के जा.
नीचे देख के जा रही. खडूसांना फल्ली तोड़ने नहीं लगी, दो तीन फल्ल्या तोड़ने लगी. हा जा. तर माहिती का मित्रांनो, काय बोलणार होते मी? हा, कपास मेरे पास वशीच आहे, कपास डालना पडेगी. मी तशीच चालले माहिती आहे का? माझ्या ओटीमध्ये कापूस तसंच आहे. मम्मी, क्या था वो? मैंने दो बार खरगोश देखी, मालूम है क्या? खरगोश देखी मैंने दो बार.
हाँ, छोटे छोटे.
दो खरगोश देखी, दो. नहीं लग रहे, चल भाग.
फल्यान क्या तोड़ा?
हा, मस्त आहे. साय कोई के सब फल तोडे ना आपलं. क्या बोलते मित्रांनो, आम्ही तिघी इतका कापूस माहिती आहे का? काय बोलू आता?
थोडासा घ्या आता, चल.
चला मग, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला?
अम्मा, इनी वैसीच राखी कपास या.
अम्मा मिम्मा कुछ नाही, वहाँ पे घाण आहे. अम्मा म्हणे अम्मा.